पुणे, महाराष्ट्र हे केवळ शिक्षणाचं आणि माहिती तंत्रज्ञानाचं केंद्र नाही, तर काही महिन्यांपासून हे शहर एका वेगळ्याच गोष्टीसाठी चर्चेत आहे: आर्थिक घोटाळे. एका सामान्य नावाच्या कंपनीने, ज्याचं नाव होतं समर्थ क्रॉप केअर, याच शांत शहरातून एक बेकायदा माया गोळा केली जी ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. 4 ते 5 हजार कोटी रुपये. विचार करा, एका कंपनीने 45 हजारांहून अधिक सामान्य गुंतवणूकदारांना जाळ्यात ओढलं. शेतकरी, महिला, छोटे उद्योजक ज्यांनी आपल्या आयुष्याची जमापुंजी दामदुप्पट करण्याच्या आशेवर या कंपनीत लावली. आज ती कंपनी बंद आहे. संस्थाचालक फोन बंद करून फरार झाले आहेत. कार्यालयाला टाळं लागले आणि अनेक लोकांचं भविष्य अंधारात आहे. आज आपण हा जो घोटाळा आहे याचं केवळ विश्लेषण करणार नाही, तर या घोटाळ्यामागचं सत्य, या फसवेगिरीचं शास्त्र आणि यावर प्रशासन इतकं शांत का आहे हे प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. हा केवळ एक आर्थिक घोटाळा नाहीये मित्रांनो, हा आहे 45,000 कुटुंबांच्या विश्वासाचा खून आणि या सगळ्या घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार आहे Prashant Gawali. Samarth Crop Care हे नाव ऐकल्यावर तुम्हाला काय वाटेल की ही कंपनी शेतमालावर काम करत असेल, त्याला परदेशात एक्सपोर्ट करत असेल आणि त्यामुळेच खूप नफा कमवत असेल. Prashant Gawali आणि त्याच्या 7 साथीदारांनी हेच भासविलं. त्यांनी सामान्य लोकांना आमिष दाखवलं. 10 महिन्यात दाम दुप्पट, म्हणजेच जर तुम्ही 1 लाख गुंतवले तर 10 महिन्यांनी तुम्हाला 2 लाख मिळतील. याचं गणित कसं बसवलं? प्रत्येक महिना 10% परतफेड. बँका वर्षाला 5 ते 7% देतात आणि ही कंपनी महिन्यात 10% परतावा देत होती. ही गोष्ट तर पहिल्या क्षणी धोक्याची घंटा वाजवणारी होती, पण गवळीच्या बोलण्यातील विश्वास, सुरुवातीचे काही महिने मिळालेले परतावे आणि एजंट्सची आकर्षक साखळी यामुळे लोकांना विश्वास बसला. पण मित्रांनो, वास्तव वेगळं आहे. ही कंपनी शेतमाल एक्सपोर्ट करत नव्हती, ही कंपनी केवळ पैसा एक्सपोर्ट करत होती. इथे नवीन गुंतवणूकदारांकडून आलेला पैसा जुन्या गुंतवणूकदारांना परतावा म्हणून दिला जात होता. याच फसव्या पद्धतीला म्हणतात पोन्झी स्कीम. या योजनेत कोणतेही उत्पादन नसते, व्यवसाय नसतो, फक्त गुंतवणूकदारांची साखळी असते. जोपर्यंत साखळीत नवीन लोक येत राहतात तोपर्यंत जुन्या लोकांना पैसे मिळत राहतात आणि लोकांना वाटतं की कंपनी खूप मोठा नफा कमावत आहे. परंतु जेव्हा नवीन गुंतवणूक येण्याचा वेग कमी होतो आणि परतावा देण्याचा वेग वाढतो तेव्हा ही संपूर्ण इमारत कोसळते. या घोटाळ्याचे गणित 5 महिन्यांपूर्वीच कोलमडले होते. या संपूर्ण योजनेमध्ये सर्वात गंभीर गोष्ट ही आहे की समर्थ क्रॉप केअरकडे हा व्यवसाय करण्यासाठी कोणताही शासकीय परवाना नव्हता. परवाना नसतानाही त्यांनी हजारो कोटी रुपये जमा केले आणि प्रशासनाला याचा पत्ताही लागला नाही. हे कसं शक्य आहे? या प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं करणारा मुद्दा आहे.
या घोटाळ्याचे बळी कोण आहेत? केवळ श्रीमंत लोक नाही. या फसवणुकीत अडकलेल्या 45 हजारांहून अधिक लोकांमध्ये राज्यातील पुणे, सोलापूर, नगरसह 12हून अधिक जिल्ह्यातील शेतकरी, महिला बचत गट, छोटे उद्योजक आणि कष्टकरी सर्वसामान्य नागरिक आहेत. हे ते लोक आहेत ज्यांनी आपलं पीक विकून आलेले पैसे, मुलीच्या लग्नासाठी जपलेले पैसे किंवा निवृत्तीनंतर मिळालेली रक्कम दामदुप्पट करण्याच्या आशेवर लावली होती. समर्थ क्रॉप केअरचे संस्थाचालक Prashant Gawali याने आपल्या 7 साथीदारांच्या म्हणजेच सुदामा दास, प्रकाश मांगणे, नागनाथ जाधव, प्रकाश राठोड, ज्योतिबा काटकर, ओमकार कदम व चंद्रकांत राऊत यांच्या मदतीने एका रात्रीत या सगळ्या लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. मागील 4 ते 5 महिन्यांपासून परतावा बंद झाला. गुंतवणूकदारांनी कार्यालयाचे उंबरठे झिजवले, पण त्यांना उत्तरे मिळाले नाहीत. कर्मचाऱ्यांकडून सर आज आले नाहीत, बाहेर गेले आहेत, उद्या भेटतील अशी थातुरमातुर उत्तरं दिली जात होती. आणि एजंट लोक जे आता स्वतः घाबरून बिळात लपले आहेत ते आजही गुंतवणूकदारांना तुमचे पैसे मिळतील, विश्वास ठेवा असे सांगून वेळ मारून नेत होते. पण आता ती वेळ संपली आहे. या सर्व ठगांनी फोन बंद केले आहेत. हडपसर येथील कार्यालय बंद आहे आणि संतप्त गुंतवणूकदारांनी शुक्रवारी 5 तारखेला कार्यालय फोडलं. यावरून लोकांचा संताप आणि निराशा किती पराकोटीला पोहोचली आहे हे दिसून येतं. घोटाळेबाजांची एक विशिष्ट पद्धत असते. जेव्हा लोकांचा विश्वास तुटायला लागतो तेव्हा ते भावनिक व्हिडिओ बनवतात आणि धमक्या देतात. Prashant गवळीने नेमकं तेच केलं. जेव्हा माध्यमांनी या घोटाळ्याचा भांडाफोड सुरू केला तेव्हा गवळीने डॅमेज कंट्रोल करण्यासाठी दौंड येथील चौफुला येथे एका मंगल कार्यालयात मेळावा घेतला. त्याने कबूल केलं की आर्थिक अडचणी आल्या आहेत, पण त्या तात्पुरत्या आहेत. कंपनी कोणाचाही पैसा बुडवणार नाही असं खोटं आश्वासन त्याने दिलं. वेळ मारून नेण्यासाठी त्याने 3% परतावा देण्याचं नवीन गाजर दाखवलं आणि 1 डिसेंबरची नवीन तारीख दिली. पण यातला सर्वात मोठा धोका होता त्याने गुंतवणूकदारांना दिलेला दम. दिवाळीपूर्वी सोशल मीडियावर टाकलेल्या व्हिडिओमध्ये गवळी म्हणाला होता, तुम्ही कुठेही तक्रार दिली तर नुकसान माझं नाही तुमचंच होईल. ही सरळ सरळ धमकी होती. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ तुम्ही शांत बसा, नाही तर तुमचा पैसा कायमचा बुडेल. या धमकीला घाबरून अनेक गुंतवणूकदार शांत बसले. त्यांनी आस लावली की आज नाही तर उद्या पैसे मिळेल. पण या शांततेचा फायदा घेऊन Prashant Gawali आणि त्याचे 7 संचालक फरार झाले आहेत. या सर्व प्रकरणाचा इतिहास पाहता अशा फसव्या योजनांमध्ये गुंतवणूकदारांना मूळ मुद्दलही परत मिळण्याची शाश्वती नसते, कारण हे ठग ठराविक रक्कम जमा झाल्यावर म्हणजे अंदाजे 19 ते 20 महिन्यांनंतर गाशा गुंडाळून परदेशात पळून जातात. इथे एक अत्यंत गंभीर प्रश्न उपस्थित होतो. राज्यात 45 हजारांहून अधिक लोक रस्त्यावर आले आहेत. 5,000 कोटी रुपयांचा हा सर्वात मोठा आर्थिक घोटाळा महाराष्ट्रात झाला आहे. तरीही प्रशासन आणि राजकारणी मूग गिळून गप्प का बसले आहेत?
सत्ताधारी पक्षाचं मौन, एरवी विकासाच्या गप्पा मारणारे किंवा प्रत्येक छोट्या घटनेवर तत्परता दाखवणारे सत्ताधारी यावर कोणतीही प्रशासकीय हालचाल करताना दिसत नाहीत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे तक्रारी देऊनही अद्याप कुठलीही हालचाल सुरू झाली नसल्याचं गुंतवणूकदारांचे म्हणणे आहे. विरोधी पक्षाचे गायब होणे, जी विरोधी पक्ष छोट्या छोट्या गोष्टींवर आंदोलनं करतात तो आज या 45,000 गुंतवणूकदारांच्या प्रश्नावर कुठे गायब आहे? राजकीय नेत्यांनी जर आत्ता आवाज उचलला नाही तर त्यांचा उद्देश फक्त राजकारण करणे आहे, जनतेची सेवा नाही, असा स्पष्ट संदेश जातो. हा घोटाळा अत्यंत मोठा आहे आणि याचे परिणाम दूरगामी असतील. मुंबईचा टोरेस घोटाळा, फिनिक्स घोटाळा, बार्शीचे फटे किंवा बीडचे तिरुमाला घोटाळा हे सर्व ठग परदेशात पळून गेले. आज Prashant Gawali आणि त्याची पिलावळ देखील परदेशात पळून जाण्याच्या तयारीत असू शकते. जर प्रशासनाने त्वरित कारवाई केली नाही आणि या म्होरक्यांना देशातच पकडलं नाही तर गुंतवणूकदारांना हात चोळत बसण्याची वेळ येईल आणि मग हा पैसा परत मिळणं जवळपास अशक्य होईल. प्रशासनाने तात्काळ त्यांची बेहिशोबी मालमत्ता जप्त करावी आणि ये रे माझ्या मागल्याप्रमाणे हा घोटाळेबाज परदेशात पळून जाण्याअगोदर त्याला बेड्या ठोकाव्या. त्यांच्या सातत्याने येणाऱ्या बातम्यांमुळे आणि जागृतीमुळे लाखो गुंतवणूकदार या बुडीत योजनेत पैसे टाकण्यापासून वाचले. अन्यथा हा घोटाळा देशभरात पसरला असता आणि नुकसान 10,000 कोटींपेक्षा जास्त झाले असते. या घटनेतून आपण एक महत्त्वाचा धडा शिकला पाहिजे. लोभ हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जेव्हा एखादी योजना तुम्हाला 10 महिन्यात दामदुप्पट किंवा प्रति महिना 10% परताव्याचे आमिष दाखवते तेव्हा समजून घ्या की तुम्ही पोन्झी स्कीमच्या जाळ्यात अडकत आहात. कुठलाही व्यवसाय इतका मोठा नफा देऊ शकत नाही जो वैध मार्गाने कमवलेला असेल. Prashant Gawali आणि त्याच्या साथीदारांनी शेतकऱ्यांच्या स्वप्नांची किंमत 4 ते 5 हजार कोटी रुपये लावली. त्यांच्याकडे कोट्यवधींची बेहिशोबी मालमत्ता जमा आहे, पण गुंतवणूकदारांना त्यांची गुंतवणूक कुठल्या कंपनीत आहे याची साधी कल्पनाही नाही. पुणे, सोलापूर, नगर राज्यातील 45,000हून अधिक कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त होण्याची भीती आज निर्माण झाली आहे. Prashant Gawali हा एक गुन्हेगार आहे आणि त्याच्यावर आणि त्याच्या 7 साथीदारांवर आत्महत्येस प्रवृत्त करण्यासारखे आणि गंभीर आर्थिक घोटाळ्याचे गुन्हे दाखल होणे आवश्यक आहे. प्रशासनाने केवळ गुंतवणूकदारांची तक्रार येण्याची वाट न पाहता सुमोटो दखल घेऊन तातडीने कठोर पावले उचलावीत. तुम्हाला काय वाटतं? अशा आर्थिक गुन्हेगारांना परदेशात पळून जाण्यापासून रोखण्यासाठी सरकारने तातडीने कोणत्या उपाययोजना करायला हव्यात? या घोटाळ्यात अडकलेल्या लोकांना न्याय मिळायला हवा की नाही? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा जेणेकरून भविष्यात असे ठग कोणाला फसवू शकणार नाहीत. या माहितीपूर्ण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.